जयसिंगपूर वैरण अड्ड्यात मटक्याचा धुमाकूळ. आपला हक्क संघटना महाराष्ट्र राज्य यांनी निवेदन देऊन सुद्धा पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष. पत्रकार खोक्यांचे व्हिडिओ करायला गेल्यावर मटका एजंटचे असे म्हणणे आहे की आमचा मालक पोलिसांना एंट्री देतोय तर आम्ही खोकी का बंद करायची? तुम्ही कोण आमच्या खोक्याचे व्हिडिओ करताय? म्हणजे आता पत्रकारांना सुद्धा धमकी दिली जातीये.
मटके खोकी बंद नाही सरकार?
चालेल की.
आज मंगळवार चालू आहे.
चाललंय काय बघा, देवांचे पण आला बघा.
घ्या तुम्ही पैसे द्या परत.
किती ना?
साडेबारा.
झालं.
मालकान मालकानं फोन करून सांगितलं नाही आज बंद आहे.
बंद करा की. सांगितलं. हं? मला काय तू सांगशील का नाही?
Hirkani News करिता मुख्य संपादक डॉक्टर गणेश वाईकर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.